हाय हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? होप्स की मजेत असाल आणि मजेतच राहा. तर श्री Swami समर्थ सगळ्यांना. संध्याकाळची वेळ झालेली आहे, म्हणजे कामाची. प्रत्येक गृहिणीला हे तर माहितीच असतं की संध्याकाळी 4-4:30 झाले की आपल्या कामाची ही सुरुवात होऊन जाते. म्हणजे संध्याकाळची जी काही सकाळची भांडी वगैरे असतात ती सुकून पूर्ण व्यवस्थित लावायची असतात. त्याचबरोबर बाळ पण शाळेतून आलेलं होतं, सो त्याची घाई सुरू होती की चहा बनवून दे आणि बिस्किट घेऊन तो रेडी होता. तुम्ही इथे बघू शकताय की तो चहासाठी वेट करतोय. तर इथे मी माझी संपूर्ण भांडे वगैरे लावून घेतलेली होती आणि म्हटलं चला, त्याचबरोबर मी बाळासाठी चहा पण ठेवलेला होता, कारण की तो नुकताच शाळेतून आलेला होता आणि शाळेतून आल्यानंतर अगोदर त्याला दूध चहा हवं, त्याबरोबर बिस्किट, नंतर त्याला जावं लागतं ट्युशनसाठी. बट आज शनिवार असल्यामुळे आज सुट्टी होती. तरीसुद्धा मग कसं आहे ना की शाळेतून आलं की आधी दूध चहा आणि बिस्किट हे routine ठरलेलंच आहे. तर सर्व भांडं वगैरे लावून झालेली होती आणि नंतर मग मी चहा उकळला होता. त्याचबरोबर दोन कामं सोबत करण्याची आता आपल्याला सवय झालेलीच आहे, हो की नाही? एकीकडे चहा बनवला आणि एकीकडे भांडेसुद्धा संपूर्ण लावून घेतलेली होती. त्याचबरोबर बाळाची गडबड ही सुरू होती. तुम्ही बघू शकता की चहासाठी तो खूप वेट करत होता. त्यानंतर आम्ही दोघांनी सोबत चहा घेतला आणि आई-बाबा गेलेले होते शेताला आणि आमच्या हो गेलेले होते बाजारात, कारण की आज शनिवार असल्यामुळे इथला बाजार असतो. त्यानंतर मी माझ्या संपूर्ण घराची झाडझूड ही करून घेतलेली आहे. केर कचरा आपण संध्याकाळच्या वेळेला काढून घेतोच, कारण की दिवे लागण होण्याच्या आधी घर असं स्वच्छ आणि प्रसन्न असलं पाहिजे. त्यासाठी संध्याकाळच्या routine मध्ये माझ्या तरी मी झाडझूड वगैरे करून घेत असते. तर झाडझूड वगैरे झाल्यानंतर बाळाला जायचं होतं खेळण्यासाठी, सो मी कामं आवरून घेतलीत आणि त्याला थोडं रेडी करून दिलं. म्हणजे एकदा त्याची तयारी झाली की आपल्याला टेन्शन नको. तर इथे नारळ आणलेलं होतं घरी आणि 2-3 दिवस झालेले होते नारळ आणून. सो आईने स्ट्रिक्टली वॉर्निंग दिलेली होती की आज तरी ते पाणी पिऊन घे, कारण की जास्त दिवस ठेवलं असतं त्यातलं पाणी हे कमी होऊन जातं असं या. सो आई-बाबा घरी येण्या अगोदर मला हे नारळ आधी संपवायचं होतं, त्यामुळे माझी ही खटापट चालू होती, बट ते माझ्याकडून फुटत नव्हतं. मी केला प्रयत्न बट नाही जमलं माझ्याकडून. सो नंतर मग अहो आलेले होते बाजारातून, तर त्यांनी मला हे नारळ फोडून दिलं होतं. आणि बाजार घेऊन आल्यानंतर तर तुम्ही बघू शकताय की आता पावसामुळे भाजीपाला हा खूप कमी झालेला आहे.
तर फारसं काही त्यांनी आणलेलं नाही आहे, जे की खूप खरंच अर्जंटली आणण्याची गरज होती तेवढं. ॲक्च्युली ना या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला एक गुड न्यूजसुद्धा सांगावीशी वाटते की लवकरच मी माझ्या दुसऱ्या बाळाचीसुद्धा आई होणार आहे. सो थोडंसं कामातनं थोडंसं मला अडथळा येतो की उठायला बसायला थोडासा त्रास होऊन जातो. सो तुम्ही बघू शकताय की बट जसं होतं आहे तसं ॲडजस्ट करून मी करते, हो की नाही. आणि कुठलाही अडचण असो, आपण कसं स्त्री जी असते तिला काम हे कुठेही चुकत नाही, ते तर करावंच लागतं. तर अशा पद्धतीने मी संपूर्ण भाजीपाला हा भरून व्यवस्थित स्वच्छ करून ठेवलेला आहे. तर संध्याकाळची संपूर्ण कामे हे आटपून झालेली होती आणि सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे संध्याकाळची दिवे लागण, हो की नाही. त्याशिवाय घरामध्ये प्रसन्न असं वाटतच नाही. सो मी इथे माझ्या घरातले दिवे वगैरे लावून घेतलेले आहे. स्वामींना गंध लावून मुजरा करून घेतलेला आहे मनोभावे. तर स्वामींच्या कृपेमुळे माझ्या जीवनात खूप खूप असे छान बदल घडून आलेले आहेत आणि ते सुद्धा मी तुमच्या सोबत नक्कीच शेअर करणार आहे. तर मी स्वामींची सेवा काय काय करते, तर नित्यसेवेमध्ये मी स्वामींचे 3 अध्याय, 11 माळी जप आणि 11 वेळा तारक मंत्र हा नित्यसेवेमध्ये म्हणजे डेली रोज करत असते. संध्याकाळच्या वेळेला जेव्हा वेळ मिळेल, माझा असा फिक्स टाईम नाही आहे, ठरवून मी टाईम ठेवलेला नाही, कारण की एक गृहिणी कसं आहे ना की टाईम फिक्स करायचा म्हणजे तिच्यासाठी थोडंसं कठीणच. सो मलासुद्धा फॅमिली सांभाळावी लागते आणि Swami तेवढं तरी आपल्याला समजून घेतील, हो. ज्या घरामध्ये Swami सेवा केली जाते त्या घरात प्रसन्नता तसंच खूप पॉझिटिव्ह वाईब्स तुम्हाला बघायला मिळतील. मी तरी माझ्या अनुभवावरून सांगते, जेव्हापासून मी Swami सेवेला लागली आहे, माझ्यामध्ये जी काही पॉझिटिव्हिटी क्रिएट झालेली आहे ती खरंच मी पूर्ण त्याला श्रेय देईल की Swami सेवेलाच. मी आधी खूप निगेटिव्ह म्हणजे विचार करायची आणि माझ्याबरोबर खूप म्हणजे असं माझ्यावर खूप मोठं संकट येऊन गेलेलं. त्या संकटातून सुद्धा मला स्वामींनी बाहेर पडण्यास मदत केली. म्हणजे त्यांच्याच कृपा आशीर्वादाने मी या सर्व गोष्टी ना फेस करू शकले. सो तुम्हीसुद्धा नक्कीच नित्यसेवेला सुरुवात करा. मी माझे प्रत्येक अनुभव तुमच्यासोबत शेअर करेन. माझ्या हा blog कसा वाटला नक्कीच तुम्ही कमेंट्स करून सांगा आणि नवीन नवीन blog बघण्यासाठी तसेच Swami सेवा मी कशा पद्धतीने करते, माझी Swami सेवेचे अनुभव, माझी daily routine, skin care, hair care रूटीनसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करत असते. सो नक्कीच तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा blog तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट्स करून सांगा. चला तर भेटूयात नेक्स्ट.